नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
राजकीय घडामोडींना वेग, मावळात भाजपचा पंचायत समितीचा दुसरा उमेदवार बाळासाहेब पारखी मैदानात. मावळ तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर राजकीय वातावरण रंगू लागले आहे. भारतीय जनता पक्षाने मावळ तालुका पंचायत समितीसाठी आपला दुसरा उमेदवार म्हणून बाळासाहेब नथू पारखी यांना उमेदवारी दिली आहे. या पार्श्वभूमीवर बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी उर्से गाव येथे सौभाग्य लक्ष्मी सोमाटणे पंचायत समिती गणातर्फे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा महिलांसाठी खास मनोरंजनात्मक व उत्साहवर्धक कार्यक्रम पार पडला. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन विद्यमान ओझर्डे ग्रामपंचायत सरपंच बाळासाहेब नथू पारखी यांनी केले होते. या कार्यक्रमात माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांच्या हस्ते बाळासाहेब पारखी यांची सोमाटणे पंचायत समिती गणासाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली. महिलांसाठी हास्य, खेळ आणि मनोरंजन यांचा संगम घडवून आणणाऱ्या या कार्यक्रमात लकी ड्रॉद्वारे तब्बल 13 स्कूटींसह विविध आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले. परिसरातील माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या आणि कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाने केवळ राजकीय वातावरणात रंग भरले नाहीत, तर महिलांच्या सहभागातून समाजातील सकारात्मक ऊर्जा आणि उत्साह प्रकट झाला.
सोमाटणे गणाचे भारतीय जनता पक्षाच्या आगामी होणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने तालुक्यामध्ये खऱ्या अर्थाने आज तरुणांना मोठ्या प्रमाणात संधी मिळावी म्हणून ज्यांनी नॅशनल शूटिंग रायफलमध्ये स्वतः एक आगळी वेगळी खेळाडू म्हणून ओळख केली, गेली 15 वर्ष ओझर्डे गावचे सरपंच म्हणून काम करतात. एक सामान्य कुटुंबापासून सुरू केलेला प्रवास आज राजकीय क्षेत्रामध्ये एका अर्थाने भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सोमाटणे पंचायत समिती गणाचे उमेदवार म्हणून आम्ही बाळासाहेब नथुजी पारखी यांना आज या ठिकाणी उमेदवारी घोषित केलेली आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की आपल्या मुलांना देखील एक चांगले संस्कार करून नॅशनल शूटिंग रायफलमध्ये दोन्ही मुलं आपल्या कर्तृत्वाचा ठसा त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे आणि आगामी त्यांचं ध्येय ऑलिम्पिक स्पर्धेच्या दृष्टीने वाटचाल चालू आहे. असा एक खेळाडू, असा एक समाजकारण करणारा, असा एक राजकारणी आणि गावच्या राजकारणातला एक यशस्वी सरपंच म्हणून आज आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्ड कमिटीने एकत्र बसून बाळासाहेब नथुजी पारखी यांची या ठिकाणी सोमाटणे गणाचे उमेदवार म्हणून घोषणा केलेली आहे.
आज या ठिकाणी राज्याचे मंत्री आदरणीय बाळाभाऊ भेगडे यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून नव्हे तर माझ्या 15 वर्षाच्या कामाची पोचपावती आणि मी माझ्या पार्टीशी राहिलेलो एकनिष्ठ याची पोचपावती म्हणून मला आज उमेदवारी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि जो भाऊंनी सांगितलेला हेतू आहे की मला माझ्या गोरगरीब जनतेपर्यंत पोचायचा मी एक संकल्प केलेला आहे आणि तो संकल्प मी पूर्ण करणार आहे. आणि दुसरा दृष्टिकोन असा आहे की मी 15 वर्षे काम करत असताना शासकीय काम असेल, शासकीय योजना असेल किंवा त्या कशा पद्धतीने कारणी लावायच्या याचा माझा दांडगा अनुभव असल्यामुळं आज बाळाभाऊंनी माझं नाव या ठिकाणी घोषित केलेलं आहे.
तुम्ही येणाऱ्या काळामध्ये महिला सक्षमीकरणासाठी किंवा खेळाडूंसाठी विशेषतः तुम्ही कोणते प्रयत्न करणार आहात?
खेळाडूसाठी सांगायचं म्हणलं तर मी स्वतः एक खेळाडू आहे आणि मी कालच तुम्हाला ट्रीटमेंट दिलेलं आहे की माझ्या तालुक्यामध्ये मी 50 मीटर आणि 20 मीटरची रेंज खोलतोय आणि त्या माध्यमातून प्रत्येक गावातील शाळा असेल, कॉलेज असेल, त्या त्या ठिकाणी जाऊन व्हिजिट देतो की आपल्या तालुक्यातला जास्तीत जास्त तरुण वर्ग हा स्पोर्ट आणि खेळाकडे वळावा यासाठी मी प्रयत्न करेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.